औषधाची बॉटल आहे त्याच्यापासून आपल्याला काय करायचं आहे ते बघायचं आहे. या बॉटलचं जे झाकण आहे ते आपल्याला काढायचं आहे, ते लागणार नाही, ते बाजूला ठेवूया. या बॉटलला आता आपल्याला कलर करायचा आहे. कलर करण्यासाठी येथे मी ब्लॅक ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. ब्रशच्या साहाय्याने बाहेरच्या बाजूने या पद्धतीने बॉटलच्या आपल्याला कलर करून घ्यायचा आहे. कलर येथे मी आता अशा पद्धतीने करून घेतलेला आहे. आता याच्यावरती आपल्याला डिझाईन करायची आहे, त्यासाठी येथे मी व्हाईट ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. या पद्धतीने इयरबडच्या साहाय्याने डॉटचे फ्लावर्स याच्यावरती मी करून घेतलेले आहेत. आता ग्रीन कलर घेऊया. ग्रीन कलरने आपण याच्यावरती पानांची डिझाईन करून घ्यायची आहे. अशा पद्धतीचे फ्लावर्स याच्यावरती मी करून घेतलेले आहेत. आता ही डिझाईन तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. हे कलर आता आपल्याला सुकवून घ्यायचे आहेत. कलर आता सुकलेला आहे. कलर सुकल्यानंतर याचा उपयोग आपण कशा पद्धतीने करायचा आहे ते बघूया. येथे मी आर्टिफिशियल प्लांट घेतलेला आहे, ते आपण या बॉटलमध्ये ठेवूया. आता हे याच्यामध्ये ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता हे किती सुंदर दिसत आहे. अशा प्रकारचं छोटंसं असं हे showpiece आपण याच्यापासून तयार करून घेतलेलं आहे. ही आयडिया तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा.